आणि त्या आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण याचं काम हे महात्मा फुले स्मारक समिती यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या या जयंतीच्या दिवशी जे काम पूर्ण केलेलं आहे सुशोभीकरणाचं, त्याचं हँडओव्हर हे स्मारक समिती, नगरपालिका आणि पोलीस प्रशासन देत आहे. अतिशय त्याचं हे स्मारक केलेलं आहे. पालिकेने मागील वर्षी दिलेली आणि त्या दृष्टीने डिझाईन करून चांगला पूर्ण ठिकाणी त्याबद्दल सदस्य, सभासद या सगळ्यांना हार्दिक अभिनंदन करतो आणि चांगला एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी पार पाडून दिलेला आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेच्या द्वेष निर्माण होत असताना आपण सर्वांनी एकत्रित येऊन जे चांगल्या प्रतीचं स्मारक सर्व शहरवासियांसाठी दिलं, याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो.
थांबला.
मी स्मारक समितीच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण या संदर्भात
असं आडवं सारखं की मग हो राव, असं मागं सारखं फोटोत बसत नाही तुम्ही. उभी लाईन.
गेल्या वर्षीपासून गेल्या वर्षीपासून या कामाला सुरुवात झाली. आपण सगळेजण एकत्र जमलो आणि नगरपालिकेला विनंती केली. या विनंतीवरून त्यांनी आपल्याला दिले हे काम करा. यामध्ये आपण सर्वांनीच बापूराव शिंदे असतील, बाबा भुजबळ असतील, रणजितदादा असेल आणि त्यांच्याबरोबर आपण सगळं सगळेजण हे वर्षभर काम करत होतो. हे पूर्ण झालेलं आहे आणि ते आता नगरपालिकेच्या स्वाधीन होतोय आणि तुमचे असेल आणि तुम्ही ज्यावेळेस सांगताल त्यावेळेस उपस्थित आहे.
या ठिकाणी
सर्वच लोकप्रतिनिधी आणि क्रांती समितीनं हे वर्ष तालुके फलटणचा चांगला वाढेल. तालुक्यातील.
सर्व सदस्यांनी या ठिकाणी मला कार्य केलं त्याबद्दल उत्सव समिती सर्व प्रशासन असेल, पालिकेतील प्रशासन असेल, या सर्व या ठिकाणी विशेष करतो आणि त्यांनी परवानगी दिली त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो. आता जसं त्यांनी सांगितलं, आसपास पुतळ्याचे प्रशासन नक्कीच घेईल असं तुम्ही सांगता. ठिकाणी समिती ठिकाणी आपल्या त्याला शुभेच्छा.
नागरिकांच्या वतीने सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि इथून पुढं महात्मा फुले करण्याची जबाबदारी नगर त्याची जबाबदारी जसं समितीचं लक्ष होतं तसंच इथनं पुढं नगरपालिकेचं लक्ष असावं एवढी इच्छा प्रकट करून माझे दोन शब्द.
एक मिनिट सर, थोडस मागे थोडस मागे थोडस मागे एक मिनिट.